आज 26 सप्टेंबर, आज गुरुवार आहे. गुरुपुष्पाअमृत योग आलेला आहे आणि या दिवशी पितृपक्षातील नववा दिवस आहे. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. म्हणून या अत्यंत शुभ योगामध्ये आपल्याला दिवसभरामध्ये या गुरुपुष्पाअमृत योगामध्ये धनप्राप्तीसाठी, यशप्राप्तीसाठी व मुलाच्या प्रत्येक आर्थिक समस्या असेल किंवा नोकरीप्राप्ती असेल किंवा शिक्षणामध्ये कमजोर असेल त्यासाठी दिवा अशा ठिकाणी लावायचा आहे. आणि या दिवशी काय करावे व काय करू नये, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर आजचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी यांचा समुद्रमंथनातून जन्म झाला होता. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे सुद्धा शुभ मानले जाते. जर या शुभ नक्षत्रावर आपण सोने चांदी खरेदी केल्यानंतर आपल्याला कधीही मोडण्याची गरज पडत नाही, त्यामध्ये सतत आपली बरकत होत असते. म्हणून या अत्यंत शुभ योगामध्ये, रवी योगामध्ये आपल्याला आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना दिव्याखाली आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढल्यानंतर यावर मीठ टाकायचं आहे किंवा तुम्ही तांदूळ टाकू शकता आणि त्यावर दिवा हा प्रज्वलित तुपाचा करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या किचन ओट्याजवळ यायचं आहे. किचन ओट्याजवळ आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला गॅस स्वच्छ मीठ टाकून पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची पूजा करायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर पहा, कारण स्वस्तिकची पूजा केल्यानंतर स्वस्तिक हे मंगल्य स्वरूप म्हटले गेलेले आहेत आणि त्याचबरोबर जे गॅसची आपण पूजा करत आहोत तर त्यावर माता अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि माता लक्ष्मी यांचा सहवास असतो. आपल्या घरामध्ये अन्नधान्याला साठा कमी न पडावा त्यासाठी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते, गॅसची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या उंबरवट्याचं पूजन संध्याकाळी करायचं आहे आणि हळदीचं लेपन सकाळी केल्यानंतर तुळशीला या दिवशी चुकूनही पाणी अर्पण करू नका. या दिवशी कच्चे दूध किंवा उसाचा रस अर्पण करावा, कारण या दिवशी तुळशी माताचा श्रीहरी विष्णूसाठी उपवास असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला देवघराजवळ एक स्वस्तिक काढायचं आहे, त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या कपाटाजवळ जी तिजोरी आहे त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ह्या वस्तू जाळायच्या आहेत. सर्वात प्रथम आपल्याला उपाय करत असताना एक कापुराची वडी घ्यायची आहे, त्यावर 2 लवंग घ्यायच्या आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहेत, तमालपत्र घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू प्रज्वलित करत असताना आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि घरातील सर्व वास्तुदोष, जीवजंतू घरामधून निघून जाण्यासाठी, इडापिडा, नकारात्मकता, ग्रहदोष हे निघून जाण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये बृहस्पती हा कमकुवत न व्हावा, हा मजबूत व्हावा त्यासाठी आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीची श्री महालक्ष्मी अष्टकम या ग्रंथाचं 3 वेळा पठण करायचं आहे.
त्यानंतर श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. कापूर प्रज्वलित करून सर्व घरामध्ये याचा दूर दाखवायचा आहे, ज्यामुळे घरातील सर्व जीवजंतू घरातून नष्ट होतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. म्हणून हा एक उपाय आज अत्यंत शुभ योगामध्ये नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.